रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 203. भवसागर तरता कारे करीतसा चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवूनिया. त्याचे पायी घाला मिठी, मोल ने घे जगजेठी. भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. सुखे करावा संसार, न संडावे दोन्ही वार. दया क्षमा घर चोजवीत येतील. भुक्ती मुक्तीची चिंता, दैन्य नाही दरिद्रता. तुका म्हणे दाता पांडुरंग वोळगिल्या. हा भवसागर तरून जाण्याकरता का बरे काळजी करता? तो पलीकडे बघा, कमरेवर हात ठेवून समर्थ दाता पांडुरंग तुम्हाला तारून नेण्याकरिता उभा आहे. त्याच्या पायाला मिठी घाला. तो जगजेठी तुमच्यापासून कोणतेही मोल घेणार नाही. तुमच्या अंतःकरणात केवळ भाव असला म्हणजे पुरे झाले. आणि एवढ्यासाठी तो भक्ताला आपल्या खांद्यावर वाहून नेतो. एकदा देवाचे ठिकाणी भाव ठेवला आणि भवसागरातून तारण्याची जबाबदारी त्याच्यावर टाकली म्हणजे आपणास काळजी करण्याचे कारणच नाही. खुशाल स्त्री पुत्रादी परिग्रहात राहून संसार करावा, पण संसार करीत असतानाही आषाढी कार्तिकीची वारी मात्र सोडू नये. त्यामुळे दया, क्षमा इत्यादी दैवी संपत्ती आपणहून आनंदाने तुमचे घर शोधित येतील. तुकाराम महाराज म्हणतात, एकदा त्या दात्या पांडुरंगाला शरण गेल्यावर भक्ताचे दैन्य दारिद्र्य राहत नाही आणि त्याला भोग मोक्षाची चिंता करण्याचे कारणच उरत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.